म्हणून पण आपण तिला असं असं असंच सोडून देणार आहोत का?
बरोबर.
म्हणजे ती जर आई पण तिला अनुभवता येत नाही तर तिचं बाईपण पण आपण काढून घेणार. त्यांना वांज नावाने ओळखतात ज्यांना बाळ होत नाही.
बरोबर.
सो ते हे असे विषय लग्नाच्या वेळेस हाताळणं मला फार अभिमानाची गोष्ट वाटते की माझं लग्न होतं हे ठीक, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे, पण त्याच्यात त्याच्यात मी मॅच्युअर झालो हे सांगण्यासाठी माझा एक सिनेमा आहे. तर हाफ करणं मला असं वाटतं तिने जेव्हा लुक बघितला होता तेव्हा तर ती प्रेमात होतीच, अजून एकदा प्रेमात पडली असं मला. सो ते ते सगळं आम्ही अजून गुलदस्त्यात ठेवलेलं आहे आणि ते जेव्हा लोकांना कळ अरे हे पण आहे का,
हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांना स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa आपल्या चॅनलमध्ये. आणि नऊ फेब्रुवारीपासून डिलिव्हरी बॉय हा चित्रपट येतोय आणि त्या स- निमित्ताने प्रथमेश हा डिलिव्हरी बॉय स्वतः आपल्या सोबत आहे. तर प्रथमेश, काय सांगशील की एवढी वेगळी फिल्म आहे, दोन हजार चोवीस वेगळ्या फिल्मची सुरुवात, त्यानंतर एक नवीन मेंबर तुझ्या लाईफमध्ये ॲड झाला, त्याचंही तुझं आता पुढं आहेच आहे दोन हजार चोवीसमध्ये, ती पण डेट तू पण तू अनाऊन्स केली, कसं वाटतंय आता?
खूप भारी वाटतंय. एकतर खूप दिवसांनी एक प्रामाणिकपणे फिल्म केल्याचा एक एक काय म्हणे पॉझिटिव्ह वाईब्स सुरू झालेला आहे. ट्रे आफ्टर ट्रेलर मी म्हणेन, ट्रेलर बघितल्यानंतर सगळ्यांना तो आवडतोय, फन एलिमेंट वाटतोय, प्लस त्याच्यातला जो विषय आहे तो सगळे अंडरलाईन करतायत.
हां.
आणि मी ह्याच्या आधी जे सिनेमे केले होते त्यांना मी प्रत्येकाला सांगत होतो की असं प्रेझेंटेशन ठेवा जे लोकांना आवडेल, जे लोकांना पटेल, रुचेल, किंवा एखादा विषय ठेवा जो लोकांना कनेक्ट करेल.
हो.
सो ते काही त्या लोकांनी फार काही माझं ऐकलं नाही, पण ह्यांनी पहिल्यापासून सगळं म्हणजे त्यांनी पण काही काही त्यांच्या पण इनपुट्स होते, काही काही माझे पण इनपुट्स होते, आणि जे काही डिलिव्हरी बॉयचे पॉझिटिव्ह वाईब सुरू झालेले आहेत ते मला असं वाटतं माझ्या मी पुण्यातच ती स्क्रिप्ट ऐकली ऐकली होती.
बरोबर. हो.
राम खाटमोडे आणि विनोद वनवेने मला ती स्क्रिप्ट ऐकवली होती आणि तेव्हापासूनच मला त्या फिल्मबद्दल पॉझिटिव्ह वाईब्स यायला सुरुवात झाली होती की ही फिल्म जर बनली तर कडक बनेल आणि मजबूत बनेल.
बरोबर.
तेव्हा मला असं वाटलं की मी मोहसिन खानला ती ऐकवली डिरेक्टरला, मग डिरेक्टरने प्रोड्युसरला ऐकवली, प्रोड्युसरने तर ती दीडशे फिल्म्स ऐकल्या होत्या त्याच्या आधी, आणि ही फिल्म ऐकल्यानंतर त्यांनी असं ठरवलं की नाही, ही फिल्म आपण केली पाहिजे, ही फिल्म खूप महत्त्वाची आहे आणि इम्पॉर्टंट आहे आणि कमर्शियल पण आहे.
हो. ओके.
So त्याच्यामुळे त्याच्या तिन्ही बाबी त्याच्या फुलफिल झाल्या होत्या प्रोड्युसरच्या.
okay.
आणि प्लस ही फिल्म झाल्यानंतर म्हणजे बऱ्याचदा काय होतं, ऐकतो आपण खूप छान वाटते, पण झाल्यानंतर काय आता कोणाचा रिस्पॉन्स घ्यायचा.
बरोबर.
सो झाल्यानंतर सिनेपोलिसने ठरवलं की या फिल्ममध्ये इन व्हायचं.
ओके.
जेव्हा त्यांच्या टीमने ही फिल्म बघितली, विदाऊट बॅकग्राऊंड बघितले, बॅकग्राऊंड पण नव्हतं सिनेमाला, म्हणजे एक प्रोसेस असते ती बॅकग्राऊंडची, ती बॅकग्राऊंड नंतर ॲड होतं, सो बॅकग्राऊंड पण नव्हतं.
ओके. ओके.
ती फिल्म त्यांनी विदाऊट म्युझिक बघितली, विदाऊट बॅकग्राऊंड म्युझिक बघितली, तरी त्यांना ती आवडली.
ओके. ओके. वा.
कारण मी ते सांगतो, कॉन्टेंट, या सिनेमाचा विषय, यात Prathamesh Parab आहे किंवा पृथ्वी प्रताप आहे हे महत्त्वाचं नाही आहे, या सिनेमाचा विषय फार महत्त्वाचा आहे आणि ज्या प्रकारे हा मांडला गेला आहे रायटिंगमध्ये पण आणि प्रेझेंटेशन वाईज पण.
बरोबर.
म्हणजे बऱ्याचदा काय होतं ना, तुम्ही जे रायटिंगमध्ये करता ते कधी कधी पडद्यावर उतरत नाही, तर ह्या सिनेमाला ॲड ऑन गोष्टी झालेल्या आहेत पडद्यापर्यंत येईपर्यंत. आणि मला असं वाटतं ना, खूप दिवसांनी असं काहीतरी मी एक्सपिरियन्स करतोय जे खूप मला असं वाटतंय की मी अभिमानाने सांगू शकेन की बाबा रे ही ही फिल्म माझी आहे, का ही फिल्म पूर्ण प्रोसेसमध्ये मी इन्व्हॉल्ड होतो आणि मजा आली यार.
बरोबर, बरोबर.
म्हणजे I hope की लोकांना नऊ फेब्रुवारीला जेव्हा सिनेमा येईल तेव्हा ब- तो अजून आवडेल लोकांना, ते माउथ पब्लिसिटी आणि बाकी सगळ्या गोष्टी.
बरोबर. हो, हो, बरोबर.
आणि याचं जे ओपनिंग म्हणजे बुक माय शोवर तुम्ही जर जाऊन प्लीज जर तुम्हाला ट्रेलर आवडला असेल तर ट्रेलर तर तुम्ही लाईक आणि शेअर कराच, पण बुक माय शोवर I am interested म्हणून एक क्लिक येतात, जे तुम्ही जर सर्च केलं डिलिव्हरी बॉय तर I am इंटरेस्टेडवर क्लिक करा, कारण ते पण खूप महत्त्वाचं आहे आम्हाला, ते ते नंबर्समध्ये येणं पण महत्त्वाचं आहे.
हो. येस. हो, हो, बरोबर. महत्वाचं आहे. महत्वाचं.
आणि दुसरं जर तुम्ही म्हणलात की आता नवरदेव होणार आहे मी, सो त्याच्यामुळे ते ते पण फार इंटरेस्टिंग का काय माहिती का, कारण ती स्टेज आपण कधी अनुभवली नसते, ती एक एक वेगळीच फेज असते लाईफमध्ये आणि त्या फेजमध्ये तुमचा असा सिनेमा येतो जो खूप महत्त्वाचा आहे, जो वुमन सेंट्रिक आहे, म्हणजे वुमन म्हणजे बायकांचे विषय, बायकांना त्याबद्दल होणारे त्रास किंवा समाज त्यांना वांज नावाने ओळखतं ज्यांना बाळ होत नाही.
हो. बरोबर. हो. महत्वाचं आहे. वुमन सेंट्रिक आहे. बरोबर.
सो ते हे असे विषय लग्नाच्या वेळेस हाताळणं मला फार अभिमानाची गोष्ट वाटते की माझं लग्न होतं हे ठीक, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे, पण त्याच्यात त्याच्यात मी मॅच्युअर झालो हे सांगण्यासाठी माझा एक सिनेमा आहे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, आता बालक पालक जेव्हा आला तेव्हा मी त्या वयात होतो, सेक्स एज्युकेशन आणि त्या वयात, टाइमपासमध्ये आलो तेव्हा मी पहिल्या प्रेमात आणि त्या त्या सगळ्या गोष्टी, आणि डिलिव्हरी बॉय जेव्हा आला तेव्हा मी लग्नाच्या स्टेजमध्ये आणि मी सरोगसीवर सब्जेक्ट घेऊन येतो.
बरोबर. हो, बरोबर. पहिल्या प्रेमात, बरोबर. लग्नाच्या स्टेजवर. बरोबर.
सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की तिची मॅच्युरिटी आहे ॲक्टर म्हणून पण ती हळूहळू येते आणि I hope की अजून जे प्रोजेक्ट येत आहेत पुढे, लग्न तर एक मोठं प्रोजेक्ट आहेच माझं, पण त्याच्यासोबत अजून जे मी मागच्या वर्षी प्रोजेक्ट केलेले आहेत ते पण खूप इंटरेस्टिंग आहेत.
<laughs>
सो त्याच्यामुळे डिलिव्हरी बॉय ही पहिली पायरी असं मला वाटतं, अजून खूप काय काय येणार आहे.
म्हणजे जसं जसे तुझ्या लाईफचे टप्पे येत राहतील तसे तसे ते फिल्म तुझ्या लाईफचे तू घेत राहणार, असं एक काय मला हरकत नाही.
नाही, घेत राहणार याच्यापेक्षा मी सिनेमा सिलेक्ट नाही करत, सिनेमा मला सिलेक्ट करतो असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर.
म्हणजे मी कधीच बालक पालक होईल माझ्या आयुष्यात वाटलं नव्हतं, टकाटक होईल वाटलं नव्हतं, टाइमपास होईल वाटलं नव्हतं, डार्लिंग होईल वाटलं नव्हतं, डिलिव्हरी बॉय होईल असं वाटलं नव्हतं, पण झालं. आणि ते त्या स्टेजला झालं ज्यावेळी ते एज आहे किंवा ज्या ज्या वयात ते व्हायला पाहिजे त्या वयात झालेलं आहे.
बरोबर.
सो I don't know, मी तर काय ते सिलेक्ट करणं वगैरे तो तो वेगळा मुद्दा आहे, पण देवाने ते करून घेतलं आहे असं मी मानतो आणि ते होत राहू दे असंच माझ्याकडनं आणि असंच लोकांना आवडत राहू दे. आणि खूप बरं वाटतंय की खूप दिवसांनी इंटरव्ह्यूज घेणारे किंवा मीडियावाले मित्र किंवा काल काल आम्ही ट्रेलर लॉन्च जेव्हा झाला तेव्हा पण ते इतके हॅपी होते त्या ट्रेलर बघून, माझ्यासाठी स्पेशली हॅपी होते की खूप दिवसांनी प्रथमेशचा एक चांगला सिनेमा येतोय आणि वेल शॉर्ट सिनेमा येतोय, म्हणजे चांगला पण दिसतोय सिनेमा.
<laughs> हो. बरोबर. बरोबर. हो. बरोबर.
सो त्याच्यामुळे चकचकीत सिनेमा आहे, चकचकीत विषय आहे आणि दोन पी पी आहेत, सो त्याच्यामुळे मजा येईल लोकांना.
हो, बेबी. म्हणजे आणि आपण पाहतो की ट्रेलर आता जस्ट लॉन्च झाला, तर ट्रेलर ट्रेलर पाहिल्याच्या जवळच्या व्यक्तीने काय लाईक कॉम्प्लिमेंट दिली की अरे असं कधी आम्ही प्रथमेशला पाहिलं होतं. आणि जो सिनेमा मेन याचा सब्जेक्ट हा एकदम मेन हिरो इथं आज त्या पिक्चरमध्ये, तर जेव्हा ट्रेलर जेव्हा पाहिला लोकांनी तो काय रिस्पॉन्स आला तुझ्या बेस्ट हाफ कडून काय रिस्पॉन्स आला?
बेटर हाफ करणं मला असं वाटतं तिने जेव्हा लुक बघितला होता तेव्हा तर ती प्रेमात होतीच, अजून एकदा प्रेमात पडली असं मला वाटतं. <laughs> आणि ते दाढी ठेवणं किंवा ते हेअरस्टाईल किंवा ते रावडीनेस, तर तो तर तिला आवडलाच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन तिला असं वाटलं की एक एक विषय म्हणून खूप इम्पॉर्टंट विषय आहे आणि त्या विषयासाठी आम्ही आम्ही जेव्हा ट्रेलरवर डिस्कशन सुरू होतं आमचं, सो आमचं सुरू होतं की फन पण दिसलं पाहिजे, म्हणजे या सिनेमाचा ट्रेलर कापणं, कारण काय ना एवढं फन आहे ना सिनेमात आणि एवढे इमोशनल सीन आहेत, कुठेही काहीही रिव्हील झालेलं नाही आहे.
हो. बरोबर, हो.
मी अजूनही सांगतो तुम्हाला, म्हणजे लोक असं म्हणतायत की अरे तुम्ही एवढं दाखवलं, अजून आम्ही काहीही दाखवलं नाही आहे.
नाही, बरोबर, बरोबर.
मी तुम्हाला हे म्हणजे आता मी पहिल्यांदा ह्या चॅनलवर सांगतोय, ह्या सिनेमाचा मेन विलनच आलेला नाही आहे अजून त्या ट्रेलरमध्ये.
हो, ग्रेट.
सो तो जेव्हा येईल तेव्हा अजून काय मजा येईल. सो ते ते सगळं आम्ही अजून गुलदस्त्यात ठेवलेलं आहे आणि ते जेव्हा लोकांना कळ अरे हे पण आहे का, म्हणजे टीजर जेव्हा आला तेव्हा लोकांना असं वाटलं हां ठीक आहे, म्हणजे सरोगसीवर फिल्म आहे, मग परत एकदा फिल्म कदाचित ॲडल्ट असं, आणि ही स्पेशली फिल्म ॲडल्ट नाही आहे, ही यू ए सर्टिफाईड फिल्म आहे.
हो, हो, हो. हो. हो.
सो त्याच्यामुळे तुम्ही फॅमिलीसोबत जसा बालक पालक होता तसं तुम्ही एन्जॉय करू शकता.
वाह! वाह!
म्हणजे तुम्ही बघा कुठेही शॉट, तुम्ही कुठलाही सीन बघा, कुठेही तुम्हाला ॲडल्ट वाटणार नाही, कुठलाही शॉट ॲडल्ट वाटणार नाही.
हो. नाही, बरोबर. नाही.
सो तसं ते डिझाईन केलं गेलेलं आहे आणि मला मला तेच वाटतं की ते आपल्याला आवडणं फार गरजेचं आहे आणि त्याचा एक ग्राफ असणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
सो तो जो ग्राफ आहे ना तो मेंटेन होतोय आणि ट्रेलर आल्यानंतर अजून ते पॉझिटिव्ह झालेले आहेत, सिनेमा आल्यानंतर ते अजून पॉझिटिव्ह होईल. म्हणजे ते जे एक माझ्याकडे हुकुमाचा एक्का आहे पण मी तो नंतर काढतो, ते जे आहे ना ते मला असं वाटतं की या सिनेमा थ्रू खूप आहे रे, खूप गोष्टी आहेत.
हो, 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 हो. <chuckles>
म्हणजे माझ्या बहिणीचा ट्रॅक आहे, तो खतरनाक ट्रॅक आहे, मग त्या बायकांचा एक सगळ्या सगळ्यांचा ट्रॅक आहे, ते पण खूप भयानक आहे.
ओके.
पण अजून एक ट्रॅक येणार आहे, तो तो तर लईच भारी ट्रॅक आहे. त्याच्यानंतर हे यांचं विश्वच हलून जातं. सो ते ते म्हणजे काय असतं ना, सरोगसी हा विषय आहेच, नो डाऊट, सरोगसी हा महत्त्वाचा विषय आहे, पण त्याच्यासोबत ड्रामा असणं पण महत्त्वाचं आहे, त्याच्यासोबत इमोशन्स असणे पण महत्त्वाचं आहे. फक्त सरोगसीवर आपण अडीच तास बोलत राहिलो तर लोक कदाचित बोर होऊ शकतात.
बरोबर, हो.
सो ड्रामा, फन, गाणी आणि बाकी इमोशन्स ह्या सगळ्या गोष्टींचं एक पॅकेज आहे ह्या सिनेमामध्ये आणि ते मला असं वाटतं की ते खूप वर्क होईल.
बरोबर. बरोबर. पाहतो की सरोगसी असेल किंवा महिलांचे प्रॉब्लेम असतील ते आपण या पिक्चर माध्यमातून पाहत असतो. पण आपल्या समाजात वावरत असताना अनेक वेळी आपल्या बाजूला दिसतं, बहीण असेल, आई असेल, बायको असेल, त्याच्या माध्यमातून त्या गोष्टी आपल्याला जाणवत असतात, आपण ते पाहत असतो. तर असं तुला कधी रिलेट झाला का एखादा सीन त्याच्यामधला की तुला तू खूप रिलेट झालाय?
नाही माझं आता मी सीन तर तो सांगू शकत नाही, पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो.
हां.
मला जेव्हा नरेशन मी ऐकलं फिल्मचं, तर एक लाईन होती ज्याच्यात एक एक बाई आहे जी खूप प्रतिष्ठित घरातली वगैरे आहे आणि तिला मूल होत नसतं, बाळ होत नसतं, ती अशी थोडी सगळीकडे जाऊन कार्यक्रमाला वगैरे जात असते, सगळं करत असते.
हो. हो. हो.
पण तिचं असं एक म्हणणं असतं, ती स एका सरोगेट मदर ती भेटते तिला आणि तिला सांगते की काय आहे, मा-, मला सगळीकडे बोलवतात पण मला ना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बोलवत नाही.
ओके. बरोबर.
म्हणजे का तर तिला मूल होत नाही, तिला बाळ होत नाही, तिला असं स्पेशल कार्यक्रमाला बोलवत नाही, म्हणजे कोणाचा बारसा असेल तर बोलवत नाही.
हो. हो.
तसं का करतो आपण असं समाज म्हणून? आपलं म्हणजे तिच्या घरना प्रेशर असेल, तिचे आई-बाबा तिला खूप काही काही बोलत असेल, सासू सासरे बोलत असेल, हजबंड बोलत असेल, अजून बरेच नातेवाईक आहेत, मित्र आहेत, ते बोलत असेल, तर समाज म्हणून पण आपण तिला असं असं असंच सोडून देणार आहोत का?
बरोबर.
म्हणजे ती जर आई पण तिला अनुभवता येत नाही तर तिचं बाईपण पण आपण काढून घेणार समाज म्हणून. तर मला याच्यासाठी ही फिल्म करायची होती. आणि मला असं झालं की नाही यार आपण, आणि स्पेशली हे, हे जे हे जे टायटल आहे डिलिव्हरी बॉय म्हणून, लोक बायकांनी काही ट्रेलर बघितला तर एक दोन बायकांना असा प्रश्न पडला की आहे तर वुमन सेंट्रिक फिल्म, मग डिलिव्हरी बॉय का नाव? तर ही जी सरोगसीची सगळी जी प्रोसेस आहे ना, किंवा ही, ही हे जे सगळं सगळं घडतं आहे ते मेलच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने घडतं आहे, पुरुषांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने घडतंय.
बरोबर. मेलच्या पॉइंट.
आणि माझं अजूनही असं म्हणणं आहे, जोपर्यंत आपण असं म्हणतो ना की जेव्हा बाई शिकते तेव्हा पूर्ण कुटुंब शिकतं, तर मला असं वाटतं जोपर्यंत पुरुष प्रगल्भ होत नाही तोपर्यंत पूर्ण समाज प्रगल्भ होऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
कारण शेवटी आपण कितीही म्हटलं तरी पुरुष जोपर्यंत बाईला म्हणत नाही ना की तू जा बिंदास कर, मी आहे तुझ्या मागे, तिला मागे कोणतरी लागतं, पुरुषाला पण लागतं.
बरोबर. हो. बरोबर. हो.
तसं त्या पुरुषांना कळणं फार गरजेचं आहे की सरोगसी ही काही वाईट प्रोसेस नाही आहे, ही चांगलीच आहे.
बरोबर.
आणि आपल्या आता धा धाकधूक एवढी आहे लोकांना, एवढी धावपळ आहे, त्याच्यात बायकांना समहाव ते कन्सिव्ह नाही करता येत मुलं.
धावपळ आहे. बरोबर.
आता त्याच्यात त्यांची काय चूक आहे?
नाही, बरोबर.
ते काही ते काही रोग नाही आहे तो त्याच्यावर, आणि त्याच्यावर उपाय नाही म्हणणार मी, त्याच्यावर ऑप्शन अवेलेबल आहेत आपल्याकडे, सरोगसी आहे, बाकी सगळ्या प्रोसेस आहेत.
हो.
सो त्या सगळ्या प्रोसेस करून आपण का नाही बाळ कन्सिव्ह करू शकत? आपण का त्या बाईला सतत बोलत राहायचं की नाही तुला, तू ना आई होऊ शकत, तू आई होऊ शकत नाही, तू आई होऊ शकत नाही, कशाला तिला त्रास देत राहायचा?
बरोबर.
करू दे की तिला सरोगसी, करू दे की तुला दुसरा प्रोसेस कुठली, अडॉप्टेशन करू, काही करू दे, पण तिला ते आई होण्याचं सुख तर मिळू दे.
बरोबर. काही
आणि अजून एक प्रोसेस मला ह्या ग-, सगळ्या फिल्ममधनं कळली की आई होणं कठीण आहेच, पण आई न होणं हे जास्त कठीण आहे.
वाह!
सो ती, ती जी आहे ना, म्हणजे आता लोकांना खूपच सिरियस वाटेल, पण हे आहे फिल्ममध्ये यार हे, आणि ते प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असतं.
आहे.
प्रत-, आणि काय होतं बऱ्याचदा ना, अ, काही घडलं असं काही होत नसतं, मूलबाळ होत नसतं, तर पहिला आपण बाईकडे जातो, पुरुषाला कोणीच काही बोलत नाही, कळलं?
नाही बोलत. बरोबर.
तर त्याच्यावर पण भाष्य करते ही फिल्म.
वाह! ग्रेट.
सो खूप मुद्दे आहेत जे खूप चांगल्या चांगल्या प्रकारे येतात सिनेमात, सिरियसली येतात आणि फन वेने पण येतात. लोक कुठेही बोर होणार नाहीत याची काळजी आम्ही घेतलेली आहे आणि मजा येईल लोकांना.
बरोबर. पण आपण पाहतो की जेव्हा आपण हे बोलतोय की हे असं असं होत असतं समाजाबद्दल समाजाबद्दल मोस्ट आपण आता सध्या पाहतो की समाजापेक्षा पण तिचं पहिल्यांदा तिला विरोध होतो हा कुटुंबातून. जेव्हा कुटुंब जेव्हा एखाद्या बाईला सपोर्ट करेल तेव्हाच ती काही ते करू शकेल.
नाही, मग म्हणूनच मला असं वाटतं ना, ही फॅमिली फिल्म करण्यामागे कारणच हे होतं की फॅमिलीने येऊन बघितली पाहिजे.
एखाद्या फॅमिलीच्या हेडला, म्हणजे ती कोणी असेल, बाई असेल, पुरुष असेल, कोणी असेल, फॅमिली हेडने जर त्या बाईला सपोर्ट केला ना, तर मग ही फिल्म बघून जर एक बाईचं आयुष्य सुधारलं ना, जर त्या त्या फॅमिलीसोबत ती आली आणि तिने दाखवलं की बाबा बघा अशी पण प्रोसेस आहे, ही पण प्रोसेस आहे, तर का होतं ना, एखाद्या क्लिनिकमध्ये जाऊन प्रोसेस समजावणं हे थोडं आपल्यासाठी किचकट असतं.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण सिनेमा थ्रू तुम्हाला असं कळलं की अरे ही प्रोसेस ही छान प्रोसेस आहे, ही आपण करू शकतो, मग तुम्ही क्लिनिकमध्ये जा.
बरोबर. हो.
तर तसं एक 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 काय म्हणूया, एक टॅबू असतो ना विषयाचा की नाही यार मग माझी सून गेली तर, मग माझी मुलगी तिकडे गेली तर तिला त्रास होईल, हे होईल, ते होईल.
हो, हो.
तर तसं काहीही होत नाही.
बरोबर.
तसं काही शून्य प्रतिशत ते होतं काही, म्हणजे zero point zero one percent chances असतात त्याचे.
बरोबर.
त्यामुळे त्याची काही काळजी करण्याची गरज नाही. ते तुम्ही प्रयत्न करा, तोही एक प्रयत्न आहे, हाही एक प्रयत्न आहे, हा तुम्हाला जमला नाही हा करा, आणि एवढं सोपं आहे ते.
बरोबर.
मला हे नाही जमलं मी हे करतो. सो ती फार सोपी प्रोसेस आहे. आणि एक बाईचं आयुष्य जरी या सिनेमाने सुधारलं तरी आम्हाला खूप असं वाटेल की चला आम्ही फिल्म केली आणि ती लोकांपर्यंत पोहोचली.
बरोबर. आपण एवढी फिल्म करत असतो, वर्कशॉप होत असतात, बऱ्याचशा आपण गोष्टी टेक्निकल तू त्याच्यामध्ये पहिल्यापासून होता, पण एक असतं ना की एक अभिनेता म्हणून एखाद्या विशिष्ट सीनला खूप कस लागतो आपला, की जिथं तो असं वाटतं की अरे हा आता हा सीन केला, आता ओके झाला, किंवा धाकधूक असेल सीनची, बाबा की हा माझ्या पूर्ण होतोय की नाही, असं काही सीन आठवतोय तुला याच्यामध्ये?
खूप एकतर खूप सीन आहे त्याच्यात असे, आणि मला स्पेशली एक एक ट्रॅक मी सांगू शकणार नाही, पण तो एक छोटासा त्याचा एक मुवमेंट सांगतो.
हम्म, हम्म.
एक एक मुवमेंट आहे माझी आणि माझ्या ताईची त्याच्यात, की काहीतरी होतं आणि काहीतरी घडतं वगैरे वगैरे वगैरे.
ओके.
आणि मी ना तेव्हा रॉड घेऊन गेलेलो असतो. माझा एक रॉड असतो, पाईप असतो एक लोखंडाचा, आणि तो घेऊन मी कुठेतरी मारामारी करायला गेलेलो असतो.
हं. हो.
आणि तिकडे काहीतरी होतं आणि ती ताई मला दिसते. आणि त्याच्यानंतर ना मी I don't know ते काही आपण ठरवलं नव्हतं, पण तो रॉड ना असा पडला माझ्या हातात.
ओके.
एखादी वस्तू पडल्यानंतर आवाज घुमतो,
हम्म.
तो घुमल्यानंतर तो जो एक फील आला ना रिक्त असण्याचा, रिकामा असल्याचा, ओ भाई काय म्हणजे तुला तुम्हाला काय सांगू.
हो. हम्म.
त्याच्यानंतर जो सीन झालाय तुम्ही बघा तो सीन, तो तुम्ही कदाचित तो तुम्हाला खूपच म्हणजे आता मी सांगतोय तर मी ह्याच्यात एवढा इन्व्हॉल्ड होतो की मी फॉलीवाल्याला सुद्धा सांगितलं.
वा.
जो फॉली म्हणजे जो साऊंड करतो फॉलीचा, जे पायांचे आवाज असतात, वेगवेगळे आवाज असतात ते करतात, तर त्यांना मी हे सांगितलं की मला हा रॉडचा आवाज जसा पडलाय तसाच पाहिजे.
हो. हां, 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 हां. पाहिजे. हो. वा.
कारण तो इम्पॅक्ट म्युझिकने नाही ना, ते म्युझिक तुम्ही नंतर लावा, पण ते जे ते जे पडल्याचा जो इम्पॅक्ट आहे ना, आणि काय होतं रॉड पडणं ही ॲक्शनची कृती झाली, पण तुम्ही जेव्हा ते इमोशनली जेव्हा त्याच्यात जाता ना की रॉड पडला आणि एक सन्नाटा आहे, मग तू इमॅजिन करू शकतो,
बरोबर. पॉज, तो एक पॉज, जो एक पॉज तयार क्रिएट होतो तो.
आपोआप क्रिएट होतो ना.
हो.
सो ते माझ्या खूप लक्षात राहिलेली मुवमेंट आहे आणि खूप चॅलेंजिंग होती, कारण त्याच्यानंतरचा सीन खूप इम्पॅक्टफुल आहे ॲज अ ॲक्टर म्हणून पण आणि ॲज अ स्टोरी म्हणून पण. त्याच्यानंतर खूप काही काही घटना घडतात, सो त्याच्यामुळे तो एक सीन खूप मला महत्त्वाचा वाटतो.
तर दादा, आता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
मी एवढंच सांगेन, खूप प्रामाणिकपणे सिनेमा केलेला आहे. ट्रेलर, गाणी, टीजर सगळं तुम्हाला आवडलेलं आहे आणि हा सिनेमा जो आहे तो फॅमिलीसोबत तुम्ही बघू शकता. सो तुम्ही प्लीज प्लीज हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. कोणीही ओ टी टीवर कधी येईल किंवा ह्याची पायरेसी करूया चला वगैरे हे असं काही डोक्यात आणू नका, कारण हा खूप महत्त्वाचा सिनेमा आहे आणि स्पेशली हा बायकांनी, पुरुषांनी आणि पूर्ण फॅमिलीने बघण्याचा सिनेमा आहे. सो प्लीज प्लीज हा सिनेमा मिस करू नका. हा सिनेमा जर तुम्ही मिस केला तर तुम्ही काहीतरी मिस कराल, एवढं नक्की सांगतो. सो आणि तुम्हाला जो वेगळा prathamesh parab बघायचा आहे तोही बघायला मिळेल आणि तुमचा प्रथमेशही तुम्ही कुठे मिस नाही करणार. सो प्लीज जा नऊ फेब्रुवारीपासनं तुमच्या जवळच्या लांबच्या कुठेही असेल नक्की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा.